श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णास किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज भाजणीच्या पिठाच्या चकल्या कशा बनवायच्या ते आपण इथे पाहणार आहोत. तर माझं भाजणीचे पीठ दळून आलेलं आहे. परवा मी भाजणी दाखवलेली आहे. तर मी आता वाटी दाखवली, त्या वाटीने हे मी 4 वाटी पीठ घेतलेलं आहे. इथे कोरडे मसाले घेतलेले आहेत, धनेपूड, मीठ आणि तिखट, तीळ, ओवा आणि तेल. तेल मी आणि पाणी घेतलेलं आहे. तर तेल मी आपल्या तेलाच्या किटलीतल्या पळीने एक 2.5 पळी तेल घेतलेलं आहे. जास्त तेल नाही वापरायचं, त्यामुळे चकली अति खुसखुशीत होऊन तेलात फुटण्याची शक्यता असते. तर कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. तर ज्या वाटीने आपण चकलीचं भाजणीचं पीठ जे घेतो त्याच वाटीनं 3.25 वाटी पाणी घ्यायचं आणि कढईमध्ये गरम करायला ठेवायचं. तर कोरडे मसाले मी घेतलेले आहेत, लाल तिखट, धनेपूड आणि मीठ या पाण्यामध्ये मी घातलेला आहे. ओवा घातलेला आहे एक 4 चमचे. ओव्यामुळं बाधत नाही चकली आणि पचन चांगलं होतं. तीळ घातलेले आहेत, तिळाने चकली छान दिसते, गार्निशिंगसाठी खूप छान लागतं आणि तीळ पौष्टिकही असतात. तर आता आपण हे सगळे मसाले ह्यामध्ये आपण तेल जे घेतलेलं आहे, तेलाच्या किटलीतले पळीने 2.5 पळी तेल घेतलेलं आहे, ते आपण ह्यामध्ये घातलेलं आहे. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. गॅस चालू आहे. तर मसाल्याच्या ज्या गुठळ्या झालेल्या आहेत वगैरे तर त्या सगळ्या व्यवस्थित असं आपण फोडून घेऊया, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, जेणेकरून सगळा मसाला पाण्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेत आहे. तर ह्या पाण्याला छान अशी उकळी काढायची आहे आपल्याला. सगळे मसाले तर ह्यामध्ये मिक्स झालेले आहेत. तर आता पाणी गरम होत आहे, तुम्ही पाहू शकता. तर माझ्या चॅनलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता हे उकळी आलेलं पाणी आपण ह्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. गॅस बंद केलेला आहे. तर आता उकळी आलेलं हे पाणी जे आहे ते हे सगळं पाणी ह्या पिठामध्ये आपण ओतून द्यायचं. तर आपण 4 वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे, तर 3.25 वाटीच पाणी घ्यायचं. त्यामुळे काय होतं तर पाणी पूर्णपणे ह्या पिठामध्ये मिक्स होतं आणि आपल्याला एक्स्ट्रा पाणी घ्यायची गरज लागत नाही. ह्या पाण्यामध्ये संपूर्ण पीठ व्यवस्थित असं भिजलं जातं. 3 वाटी आणि थोडंसं असं पाणी जरी घेतलं तरी चालेल, फक्त आपण मेजरमेंट व्यवस्थित ठेवायचं. तर आता आपण हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपण गरम पाणी घेऊन यात कोरडे मसाले पिठामध्ये घालून सुद्धा मळू शकतो, पण मसाले व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होत नाहीत. त्यासाठी पाण्यामध्ये सगळे मसाले मिक्स करायचे, पाणी उकळायचं आणि मगच आपण पिठामध्ये मिक्स करायचे, जेणेकरून सगळे मसाले व्यवस्थित असे पिठामध्ये मिक्स होतात आणि चकली छान लागते, चविष्ट होते. तर अशा प्रकारे मी पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या सासूबाईंची ही पद्धत आहे. तुमची जी काही पद्धत आहे ती मला नक्की कमेंट्समध्ये सांगा मंडळी.
तर आता हे सगळं पाणी पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ सगळं पाणी घेतलेलं आहे शोषून. पाण्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण योग्य आहे, फक्त मोजून घेत जावा. तिखट आणि मीठ तुमच्या चवीनुसार तुम्हाला जितकं तिखट लागत असेल तेवढं तुम्ही घालू शकता. यात तुम्ही चकलीचे मसाले जरी वापरला, विकतची पुडी तरी काही हरकत नाही, पण काही गरज नाही. एवढ्याने सुद्धा चकली खूप छान लागते, चविष्ट होते. तर आपण व्यवस्थित असं हे पीठ मळून घेऊया, भाकरीचं पीठ मळतो तसं, आणि घट्टच पीठ मळायचं आणि तेवढ्याच पाण्यामध्ये हे पीठ मळून होतं. ह्याला एक्स्ट्रा पाणी वापरण्याची गरज लागत नाही. लागलं तर आपण थंड पाण्याचा फक्त हात लावायचा, जास्तीचं काही करायचं नाही. तर व्यवस्थित असं हे पीठ मिक्स करून घेऊया. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्यवस्थित असं पीठ मी मळून घेत आहे. भाकरीच्या पिठाप्रमाणे खसाखसा असं मळून घ्यायचं, तरच आपली चकली व्यवस्थित होते, नाहीतर तुकडे पडण्याची शक्यता असते. तुम्ही पाहू शकता मी जास्त घट्टही नाही, जास्त मीडियममध्ये हे पीठ मिक्स मळलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर त्यातला एक छोटासा गोळा घेतलेला आहे मी मळलेल्या पिठातला. आता ह्याच्यातलं थोडंसं आपण चकलीच्या साच्यामध्ये भरून चकल्या पाडायला घेऊया. एकदम असं घट्टसर मळून घ्यायचं पीठ, कारण चकली पाडताना आपल्या चकलीला जे काटे येतात ते घट्टसर पिठामुळे येतात. जर पातळ पीठ आपण जर मळलं तर आपल्या चकलीला काटे येत नाहीत, काटेरी चकली आपली होत नाही. तर मी ते चकलीचा साचा घेतलेला, चकलीच्या साच्यामध्ये प्लेट घातलेली आहे मी स्टारची. तर आता व्यवस्थित असं पीठ त्यामध्ये घालून घेऊया आणि चकल्या पाडायला घेऊया. तर आता पीठ मी घातलेल्या चकलीच्या साच्यामध्ये चकली पाडूया. तुम्ही पाहू शकता चकलीला काटे आलेले आहेत. तर अशा प्रकारे घट्टसर पीठ मळायचं. पातळ जर आपण जरा जरी सैल पीठ मळलं तर आपल्या चकलीचे काटे पूर्णपणे जातात, लक्षात ठेवा मंडळी. तर व्यवस्थित असे राऊंड आकारात आपली चकली केलेली आहे. अशा प्रकारे आपण चकल्या करून घेऊया. आणखीन एक दाखवते तुम्हाला, बघा किती छान काटे आलेले आहेत माझ्या चकलीला. तर तुमची काय पद्धत आहे ते नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर आता आपण तेल कढायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. माझी ही दिवाळीसाठी असणारी स्पेशल कढई आहे, पारंपरिक माझ्या सासूबाईंच्या काळातली.
तर आता तेल छान कडलेलं आहे. पहिला मोठ्या आचेवर व्यवस्थित असं तेल कडवून घ्यायचं, नाहीतर आपण जरा जरी तेल म्हणजे कोमट असलं किंवा जरा जरी कमी तेल तापलेलं असलं तर चकली विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे कडकडीत असं तेल गरम करा, जास्त धूर येईपर्यंत करू नका, खरं गरम करा. धूर येईपर्यंत गरम करायची काही गरज नाही, ते चकली जळून जाईल. तर मी चकल्या टाकलेल्या आहेत तेलामध्ये, तुम्ही पाहू शकता छान अशा व्यवस्थित राहिलेल्या आहेत, विरघळलेल्या अजिबात नाही आहेत. जे काही मी प्रमाण सांगितलेलं ते योग्यच प्रमाण आहे, त्या पद्धतीनेच तुम्ही चकल्या करा. ह्या 1 किलोच्या प्रमाणातल्या चकल्या आहेत. मी त्या वाटीने जे 4 वाटी घेतलेल्या आहे, तुम्ही 1 किलोचं प्रमाण घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही मोजून घेऊन पाणी घाला आणि तुमच्या चकल्या ह्या अशाच होतील नक्कीच. तर आपल्या ह्या चकल्या छान तळलेल्या आहेत गोल्डन रंगावर. आता ह्या चकल्या आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तुम्ही पाहू शकता छान असा कलर आलेला आहे गोल्डन रंग. अशा कलरवर आपण चकल्या छान अशा तळून घ्यायच्या. तळून घेतल्यानंतर पण आपली कडक झाली आहे काय, आता होल पडलाय का व्यवस्थित असं तर पाहायचं. तर धन्यवाद मंडळी, माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. पुन्हा भेटू अशाच एक वेगळ्या व्हिडिओ.